ते कढीपत्त्याचे पानं करू काढू का असं लय घाण.
बघ तू मावलीस पैसे कशाला लागतात, पैसे कशाला लागतात. हे बघ आता ही सामान बघ आता ही
मग पैशाशिवाय कसं काय होईल माय?
लिंबू, मिरची, टमाटे, अद्रक, बटाट्याचं पोतं, कांद्याचं पोतं, लसूण, काकडी,
हे काय आहे ह्याच्यात? बेसन पीठ.
बेसन, ती पिलेटी, कढीपत्ता, तेलाचा डबा, पोहे. तरी पोह्याचे आणखी शेंगदाणे राहिलेत, कांदा आहे, टमाटे आणलेत, फक्त पोह्याचे शेंगदाणे राहिलेत. उद्या सकाळच्याला घेऊन जावं लागतील आता. हां घ्या घ्या उरकं तर सगळं करून ठेवलं आम्ही, पेस्ट बिस्ट सगळं करून ठेवलं, ते बटाटे शिजून ठेवले तर
अरे खाल्लेलं नाही काय, दमून आले तुम्ही.
मग आम्ही तर कुठं काय खाल्ले मग.
ते काय गण्याला लिंबू पाणी कर म्हणलं मला.
हो का धंदा करायचा मला असं पळावंच लागतंय.
तर तर बघा मैत्रिणींनो, आता आम्ही पुण्यात आहे आणि पुण्यामध्ये आज आम्ही संध्याकाळी पाच वाजता वडापावची गाडी लावणार आहे. त्याच्यासाठी इतकं सामान घेऊन आले मी, कामावून आले. त्यांनी सकाळपासून ही सगळी तयारी केली. आत्ता वाजलेले आहे ते तीन. आता आम्हाला इथून घरी अजून वडापाव बनवायचे. आज वडापाव फ्री आहेत, खायला या.
ते आता
उद्याच्याला सासा सुनांसाठी फक्त ऑफर आहे फ्रीमध्ये. जे फास्टमध्ये खाते त्यांनाच वडापाव आहे उद्यापासून.
फास्टमध्ये नाही, जी सुना अगर सासू कुणी बी असो, जी लवकर वडापाव खाईन मग त्या दोघीतली गोष्ट, तर सुनानं खाल्ले तर सासूनं गपचीप काम ऐकायचं, आणि सासूनं खाल्ले तर सुनानं गपचीप काम ऐकायचं घरामधलं, आणि भांडणं करायचे नाही.
हां हां तर बघा अशा प्रकारे
त्याच्यामध्ये सासू सुनाचं प्रेम दिसावं लोकाला. अशा सासू सुनांनी प्रत्येकाने आमच्यापाशी येऊन आमच्या वडापावची टेस्ट एकदा घेऊन जावी. तुम्ही मोठमोठ्या हॉटेलमध्ये खाता असताल, पण आमचं छोटंसं हॉटेल आहे, ते तर तुम्हाला दिसेल आणखीन आमचे पूजा करताना. पण सध्या आता आमची पूजा बघा लोकांच्या घरचे दोन्ही भांड्याचे कामं करून येऊन आता ताट करून बसली ती. तिला आता इकडे का नाही का नाही लिंबू सरबत हलवून द्यायला आहे. तिकडे आमच्या घरामध्ये आता सगळे केलेला राडा पडला आहे.
राडा पडलाय बघा आता किती मध्ये.
आता ही फक्त तुमचा आशीर्वाद, तुमचा आमच्या पाठीशी.
तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी पहिला पण होता आणि इथून पुढे पण असाच राहू द्या. आणि आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता ह्या गेल्या महिन्यामध्ये आमचे व्हिडिओ नव्हते, कारण की आम्ही नवरा बायको रोज सकाळी उठून ती घर कामाला जायची, मी कंपनीमध्ये कामाला जायचो, त्याच्यामुळे आमचे व्हिडिओ तुम्हाला दिसत नव्हते.
आणि
लय अशा बऱ्याचशा कमेंट आल्या आम्हाला. पण आता बघा आम्ही ह्याच्या माध्यमातून आमचे एक व्हिडिओ बी चलतील, आमचा धंदा बी होईल. आणि त्यानंतर आम्ही काही काही गोष्टी आणखीन आमच्या मनामध्ये आहेत ते तुम्हाला उद्याच्याला सांगू, उद्याच्याला नाही म्हणजे संध्याकाळी, म्हणजे जसं की आपलं ते आता नाही ते पुन्हा पुन्हा सांगू आता.
ते सगळं हे होईल. तर अशा प्रकारे आता आम्ही वडापावची तयारी करायला आता बघा
हां, पण कमी दामात फुल नाश्ता, फुल ऑफ असं म्हणजे ती खायला आपल्यापाशी भेटणार आहे.
ते कसं कसं भेटणार ते तुम्हाला प्रत्येक दिवसाच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेलच. ते सॉस आणला आहे, ते बाटल्या आणल्यात, हिरवी चटणी, सॉस, कांदा, लिंबू, काकडी, सगळ्या गोष्टी. तिथं दोन रुपये आम्हाला भेटू अगर नाही भेटू, पण माणसाच्या आत्म्याला खायला भेटावं एवढीच आमची फक्त इच्छा आहे. आणि ती ही ही तर झालं फक्त नुसतं वडापाव पॅटीस पोह्याचं. आणखीन आता एक उन्हाळा दिवस आहे, तर उन्हाळा दिवसात तुम्ही म्हणतो स्पेशल मसाला ताक, जे आपण आपल्या गावाकडे कसं करतो लग्नामध्ये ही ती तशा पद्धतीने मट्टा मट्टा ताक, ती पण एकदम स्वस्तात.
मट्टा म्हणतात.
आता आम्ही काही ठिकाणी आम्ही बी स्वतः इथं पुण्यामध्ये पितो, वीस रुपये कुठं पंचवीस, कुणी पंधरा, कशा पद्धतीने देते. मग बघू आता आमचं का आम्हाला कसं परवडतं, त्याच्या मागं आम्हाला बी एक दोन रुपये राहावे अशा पद्धतीने करा आम्ही ती पण सुविधा ठेवणार आहोत. मग तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आता बघा ही आमचं झालं सगळं, आता एक बटाटा ही शिजून झाले, आता ती फोडणी द्यायची त्याला, ते पुन्हा भाजी बनवून घ्यायची आणि परत हे करायचं वडापाव बनवायचे आणि संध्याकाळी पूजा करून.
त्याची भाजी बनवून घ्यायची.
आम्ही काय छोटं का असं जास्त काय मोठं उद्घाटनाचं का प्रोग्राम ठेवला नाही. ज्यावेळेस आई जानू नकुशी येतील मग त्यावेळेस आपण चांगलं त्यांच्या हस्ते आपलं उद्घाटन होणार आहे. पण तोपर्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आम्ही करणार आहेत.
सिंपल म्हणजे सुरुवात आहे.
एक सुरुवात एक साध्या सिंपल ह्याने करणार आहोत. तर बघा आता ही तुम्ही सगळा सेटअप तर बघितला आहे. आता ही आणखी इथं बनवायचे आहेत, पुन्हा आपण जे दुकान घेतलं आहे बाहेर त्या दुकानात न्यायचे आहेत. मग तिथं का जेवढे लोक येतील, आता जेवढं आम्ही बनवलं त्याचे बनवून वडापाव तर त्यांना फ्रीमध्ये वाटायचे. चला आता घ्या बाकीचं सामान घ्या.
तर अशा प्रकारे आता मी उठून बाकीच्या कामाला लागते. गणू दिली खूप आहे तू.
ए बाई, थांब की.
तिथं बी खूप रोज घर घरकाम करून करून तिच्या बी हातामध्ये सारखं दुखतंय.
पहिलाच दुखतंय हातात, ती काय आज दुखतंय का?
माझे तर काय दुखण्याचं बघायचं कामच नाही.
पप्पांनी.
चला पण तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या एवढीच आमची कळकळीची विनंती. आम्हाला लाईक करा, फॉलो करा, सपोर्ट करा. जितकं तुम्ही तुमचं प्रेम आमच्यावर ठेवताल तितकं आम्ही चांगलं काहीतरी तुमच्या आशीर्वाद रूपीनं आम्ही लोक पस्तोर का नाही काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू, ही आमची इच्छा आहे. मी आजपर्यंत कधीच असं म्हणजे पैशाच्या मागं पळावं, आपण बी हे करावं ते करावं ह्या हेतून मी कधी कधीच कुठलं काम केलेलं नाही. आम्ही जे बी होईल ते माणसाच्या चांगल्यासाठी, माणसाला व्यवस्थित भेटावं, खाणं पिणं. ह्या पुण्यासारख्या ठिकाणी तुम्हाला तर माहिती आहे कशी गरीब माणसाची हाल अपेष्टा होती. सकाळचा नाश्ता, कामाचा वेळ असते सात आठ किंवा किती वाजता.
प्रत्येकाचीच होती.
मला माझ्या हातात घालते.
<laughs> ते काय टेढे मेढे. मीठ टाका, मीठ टाका, मीठ टाका. त्यात पाणी टाका वाटलं.
ते गॅस तर भरणारच, सांडणारच, त्याला काही विषय नाही. त्याला पीठ थोडं जास्तच खर्च झाले.
मग पाणी टाका नॉर्मल.
नाही ना, एक राहणार ते.
वडे लय मोठे बनवलं.
हा मग जम्बो वडापाव नाव आहे ना आपल्या वडा वडापाव वड्याचं.
आपल्या वडापावचं नावच आहे जम्बो वडापाव.
मग मोठेच बनवायचे तर खरंच लय मोठे बनवले.
लय मोठे झाले.
बस करा.
एका वडापाव एका वडापावर एक स्पेशल आताच नाही, पण सध्याला आमच्याकडे खप्पड भेटलं नाही म्हणून आम्ही हे आणलंय हुडकून. इथं खिळे करायला पाहिजे होते.
काय वाढलंय हे कळतं, पण आपल्या ताटात काय वाढलंय हे कळत नाही.
का ना मोबाईल धर बरं हातात. मोबाईल
ए सोड त्याला, अरे सोड
हातात.
त्याला, हात लावून लागते बा.
गाड्या लावलेला आहे मागून येतात जपून जरा.
कोण?
बोला ना. वडापाव झाला का चालू झालाय का चालू?
कॅमेरा धरायला.